तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी कुशल नेतृत्व, उत्तम कर्तृत्व, कार्यसम्राट महाराष्ट्रातील शिक्षण विभागाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांचा छत्रपती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय साखरे, तालुका विक्रमगड या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनाचे पालघर जिल्हा अध्यक्ष जयंता पाटील सर, सल्लागार राऊत सर, सल्लागार पतंगराव सर, जिल्हा उपाध्यक्ष योगेश शंकर नंदन सर आणि महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षण संघटना तसेच सर्व शिक्षक, वृद्ध महिला वर्ग, सर्व विद्यार्थी सर्वांनी आमदाराचं मोठ्या जल्लोषात आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वागत केलं. या प्रसंगी आमदारांनी सरकारकडे शिक्षण क्षेत्रातील कोकण विभागासाठी केलेली मागणी, केलेला पाठपुरावा आणि कोकण शिक्षण विभागाला दिलेली निधी व केलेली मदत कोणकोणत्या साहित्याच्या स्वरूपात या सर्व विषयाबाबतीत आमदारांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी वर्गाचे आमदारांनी मनापासून कौतुक करत आभार प्रकट केले.
शिक्षकांसाठी नेहमीच दिवस रात्र मेहनत करण्याचा प्रयत्न माझा असतो. शाळा, विद्यार्थी आणि शिक्षक यांना कशाची गरज आहे हे सगळं ओळखून माझ्या या दोन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये संपूर्ण कोकणातल्या पाचही जिल्ह्यामध्ये म्हणजे पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पाचही जिल्ह्यातल्या शाळांमध्ये आनंददायी शिक्षण आणि अध्ययन अध्ययन प्रति अध्यापन प्रक्रिया सुलभतेने सोप्या पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावी याकरता माझ्या फंडातला मागच्या वर्षातला पाच कोटीचा फंड आणि या वर्षाचा पाच कोटीचा फंड असं दहा कोटीचा फंड मी शाळांना ई लर्निंगचं साहित्य दिलेलं आहे. आज कोकणातल्या सर्व अनुदानित माध्यमिक शाळा या साहित्यामुळं डिजिटल झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर ग्रामीण भागामधल्या ज्या शाळा आहेत, आता आपला कोकणपट्टा म्हटलं तर ग्रामीण भागच बराचसा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, लाईटची व्यवस्था नसते, त्यामुळं विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यामध्ये बऱ्याचशा अडचणी शाळांना होत असतात. म्हणून एक लाख पंचवीस हजार रुपयाचं तीन वर्ग चालतील असं ई लर्निंगचं साहित्य डी पी डी सीच्या फंडातून आपण मंजूर करून दिलं आहे. संपूर्ण कोकणामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस कोटीचं साहित्याची मागणी मी केलेली आहे आणि ते लवकरच सगळ्या शाळे शाळांमध्ये टप्प्याटप्प्याने पोहोचवण्याचं काम माझं सुरू आहे.
सर, पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या दोन वर्षापासून आपण ई लर्निंग प्रोजेक्टर जिल्ह्यामध्ये किती शाळांना वाटप केलेलं आहे सर, थोडीशी त्याची माहिती दिली तर.
या पालघर जिल्ह्यातील माध्यमिक अनुदानित सर्व शाळा आहेत, या सर्व शाळांना सुमारे तीन कोटी रुपयाचं साहित्य आपण दिलं आहे. आणि त्यातला शेवटचा टप्पा आज आपण या ठिकाणी विक्रमगडमध्ये जव्हार, वाडा, विक्रमगड या चार तालुक्याला आज दिलंय. आणि चार दिवसापासून माझा दौरा सुरू आहे, म्हणजे वसई असेल, विरार असेल, नालासोपारा असेल, बोईसर, पालघर, तलासरी, डहाणू इकडे सुद्धा जवळजवळ या टप्प्यामध्ये दोनशे साठ शाळांना मी आता साहित्य दिले. त्याच्या अगोदर पण साहित्य मी दिलं होतं. पाचशे साडेपाचशे शाळा, त्यामध्ये आश्रमशाळा असतील, अंशतः अनुदानित शाळा असतील, I T I असतील, या सर्वांना आपण हे साहित्य पोहोचवण्याचं काम केलं आहे. जवळजवळ ई लर्निंगचं साहित्य आणि आपण सोलर पॅनल सात कोटी रुपयाचं साहित्य आपण या ठिकाणी सर्व शाळांना दिलेलं आहे.
Sir, e learning projector, solar inverter sir आता किती शाळे शाळांमध्ये द्यायचं बाकी आहे असं काहीतरी माहिती थोडीशी सांगता येईल का?
सर्व शाळांना दिलेलं आहे, फक्त सर्वच दिल्या.
सगळं झालेले आहे का, अजून काही शाळा बाकी आहे सर?
त्याच्यामध्ये सोलरच्या काही शाळा अजून बाकी असतील, एक पाच पंचवीस शाळा बाकी असतील. आम्हीही तशी माहिती शाळांकडनं घेत आहोत. जर एखाद्या शाळेला वेळ नसेल तर ते डी पी डी सीच्या फंडातून आपण ते त्यांना मंजूर करून देऊ आणि निश्चितपणे त्याचा उपयोग शाळांसाठी होईल.